कोकण विभाग पदवीधर मतदारसंघ द्विवार्षिक निवडणूक 2024. कोकण विभागात एकूण 64.14% मतदान. 1,43,297 मतदारांनी बजावला मतदानाचा हक्क. कोकण विभाग पदवीधर मतदारसंघाच्या द्विवार्षिक निवडणुकीसाठी जून 26, 2024 रोजी कोकण विभागातील पाचही जिल्ह्यांच्या प्राप्त आकडेवारीनुसार एकूण 64.14% मतदान झाले. मतदार यादीनुसार कोकण विभागामध्ये 1,27,769 पुरुष, 95,639 स्त्री मतदार असे एकूण 2,23,408 पदवीधर मतदार आहेत. त्यापैकी 84,665 पुरुष, 58,632 स्त्री असे एकूण 1,43,297 पदवीधर मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला आहे. मुंबई पदवीधर मतदारसंघात मतदार यादीनुसार 71,010 पुरुष तर 49,761 स्त्री मतदार असे एकूण 1,20,771 पदवीधर मतदार आहेत. त्यापैकी 41,044 पुरुष तर 26,602 स्त्री असे एकूण 67,646 पदवीधर मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला आहे. मुंबई शिक्षक मतदारसंघात मतदार यादीनुसार 3,953 पुरुष तर 11,886 स्त्री मतदार असे एकूण 15,839 शिक्षक मतदार आहेत. त्यापैकी 3,130 पुरुष तर 8,872 स्त्री असे एकूण 12,002 शिक्षक मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला आहे. 26 जानेवारी 2024 मतदान वेळ सकाळी 7 ते सायंकाळी 6 पर्यंतच्या मतदानाची टक्केवारी. कोकण विभाग पदवीधर मतदारसंघ 64.14%, ठाणे 58.42%, पालघर 63.23%, रायगड 67.59%, रत्नागिरी वजा 69.14%, सिंधुदुर्ग वजा 79.84%, एकूण 64.14%. मुंबई पदवीधर मतदारसंघ 56.1%, मुंबई शहर 57.68%, मुंबई उपनगर वजा 55.44%, एकूण वजा 56.1%, मुंबई शिक्षक मतदारसंघ 75.77%, मुंबई शहर 80.12%, मुंबई उपनगर वजा 74.95%, एकूण वजा 75.77%. मत मोजणी सोमवार 1 जुलै 2024 रोजी आगरी कोळी संस्कृती भवन, सेक्टर वजा 24, नेरूळ, पश्चिम, नवी मुंबई येथे होणार आहे.